आपल्यापैकी अनेक जणांनी बँकेच्या FD योजनेमध्ये गुंतवणूक नक्कीच केली असेल. काही जण आगामी काळात FD योजनेत पैसे गुंतवणुकीच्या तयारीत आहेत. जर तुम्हीही असाच प्लॅन बनवत असाल तर तुमच्यासाठी आजची बातमी कामाची ठरणार आहे. खरं तर अलीकडील काही वर्षांमध्ये बँकांनी फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना चांगला परतावा दिलाय. बँकांच्या माध्यमातून काही विशेष योग्य योजना देखील चालवल्या जात आहेत, ज्यातून ग्राहकांना सामान्य FD योजनांच्या तुलनेत अधिकचा परतावा मिळतोय. देशातील काही बँकांच्या माध्यमातून 400 दिवस, 444 दिवस, 366 दिवस, 1111 दिवस, 555 दिवस अशा विशेष FD योजना सुरू करण्यात आल्या आहेत. दरम्यान आज आपण देशातील काही प्रमुख बँकांचे FDचे व्याजदर जाणून घेणार आहोत. या बँका देतात FDवर सर्वाधिक व्याजदर. येस बँक, प्रायव्हेट सेक्टरमधील ही बँक आपल्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी FDवर सर्वाधिक व्याजदर देते. येस बँक 18 ते 24 महिने कालावधीच्या FDवर सर्वाधिक व्याज देते. कालावधीच्या FDवर बँकेकडून 7.75% दराने परतावा दिला जातो. या कालावधीच्या FDवर सर्वाधिक व्याज देणारी बँक म्हणून येस बँकला ओळखले जाते. ICICI bank. ICICI bank ही देशातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी बँक आहे. ही प्रायव्हेट सेक्टरमधील बँक असून या बँकेकडून आपल्या ग्राहकांना FDवर चांगला परतावा दिला जातोय. 15 महिने ते 2 वर्ष कालावधीच्या FDवर या बँकेकडून 7.75% दराने परतावा दिला जातो. बँक ऑफ महाराष्ट्र ही देशातील सार्वजनिक क्षेत्रातील एक प्रमुख बँक आहे आणि या बँकेकडून आपल्या ग्राहकांसाठी 366 दिवसांच्या FDवर 7.45% दराने परतावा दिला जातोय. तसेच एका वर्षासाठी 6.75%, 3 वर्षासाठी 6.50% आणि 5 वर्षांसाठी 6.50% दराने व्याज दिले जात आहे. इंडियन बँक. इंडियन बँक देखील आपल्या ग्राहकांना इंडियन सुपर या 400 दिवसांच्या विशेष FD योजनेच्या माध्यमातून ग्राहकांना कमाल 7.30% दराने परतावा देते. तसेच ही बँक एका वर्षाच्या FDवर 6.10%, 3 वर्षांच्या FDवर 6.25% आणि 5 वर्षाच्या FDवर 6.25% दराने परतावा दिला जातोय. कॅनरा बँक. ही बँक 3 ते 5 वर्ष कालावधीच्या FDवर कमाल 7.40% दराने परतावा देते. तसेच एका वर्षाच्या FDवर 6.85%, 3 वर्षांच्या FDवर 7.40% आणि 5 वर्षाच्या FDवर 6.70% दराने परतावा दिला जातोय. बँक ऑफ इंडिया ही बँक आपल्या ग्राहकांना 400 दिवसांच्या FDवर कमाल 7.30% दराने परतावा देत आहे. तसेच एका वर्षाच्या FDवर बँकेकडून 6.80%, 3 वर्षांच्या FDवर 6.50% आणि 5 वर्षांच्या FDवर 6% दराने परतावा दिला जातोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.